सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा गावाजवळ नैनो कारचा अपघात, चार जण गंभीर जखमी. आज दिनांक दोन मार्च दुपारी दोन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की नॅनो कार रस्त्यावर दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदरील घटना छत्रपती संभाजी नगर जळगाव महामार्गावरील चिंचखेडा गावाजवळ घडली आहे. जखमींमध्ये अश्विनी सतीश कांबळे, सतीश राजू कांबळे दोघे राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, चंचल विलास दनके राहणार बोदेगाव, तालुका फुलंब्री, शुभम संजय राठोड राहणार छत्रपती संभाजीनगर असे अपघातातील जखमींचे नावे आहे. वरील सर्वजण नॅनो कार क्रमांक एम एच तेरा ए झेड चौऱ्याहत्तर ऐंशीने निल्लोडहून सिल्लोडकडे जात असताना या दरम्यान कार रस्त्याच्या दुभाजकाला अचानक धडकली. यात कारमधील चौघेजणी गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दखल दाखल करण्यात आले होते. सदरील घटनेची नोंद वडोद बाजार पोलिसांनी घेतली असून वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल खाकरे हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.